कर्मचाऱ्यांचं आम्ही पेमेंट अ, शुक्रवारीच जमा केलं होतं कंत्राटदाराच्या अकाउंटला. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असतील त्या माहिती नाही, ते आज त्यांचे जमा व्हायला चालू सुरू झालेलं आहे. आता दोन महिन्याचं त्यांचं अ, वेतन पेंडिंग आहे, ते पण लवकरात लवकर होईल. अ, अंबाजोगाई नगर परिषद ही अ, बीड जिल्ह्यातली एकमेव नगर परिषद आहे जी की किमान वेतन देते अ, कर्मचाऱ्यांना. आणि आपल्याकडे जेवढे कंत्राटी कर्मचारी आहेत, जे कंत्राटदारामार्फत नेमलेले, जसं की कॉम्प्युटर ऑपरेटर असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, त्यामुळे नगरपालिकेच्या अ, नगरपालिकेवर खूप लोड येत आहे त्यांचं वेतन करण्यासाठी. नगरपालिकेचं स्वत स्वउत्पन्नातून आपण ते पेमेंट करतो, त्यामुळे आणि किमान वेतन असल्यामुळे सगळ्यांच्या पगार सगळ्यांची पगारवाढ झालेली आहे. अ, त्यामुळे दोन किंवा तीन महिन्याचा असा फरक पडत आहे. तर आता आपण लवकरच टॅक्स असेसमेंट करत आहोत नव्याने, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि कर्मचाऱ्यांचा पेमेंटचाही प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आणि म- दोन ते तीन वर्ष झाले कुठलाही वित्त आयोग आपल्याला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे सर्व जो लोड आहे, लाईट बिल असेल किंवा पाणी पाण्या पुरवठ्याचं लाईट बिल असेल, हे सगळं नगरपालिका फंडमधूनच आपण देतो. त्यामुळे हे सर्ग सगळा जो आर्थिक भार आहे तो येत असल्यामुळे असा उशीर होत आहे आणि तरी आम्ही रेग्युलर करण्याचा प्रयत्न.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता कंत्राटदाराने कंत्राटी कामगाराचा पगार दिला नाही म्हणून नगर परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. पगार देण्याची जबाबदारी कंत्राटदाराची असली तरी कंत्राटदार अंबाजोगाई शहरात येत नसल्याने कामगार नगर परिषद प्रशासनाकडेच दाद मागत आहेत. जबाबदारी कोणाची हा भाग सोडला तरी स्वच्छतेचे काम करणाऱ्या कामगारांची एकच मागणी आहे, आमचा पगार द्या. एक महिन्याचा आज पगार खात्यावर कामगाराच्या पडल्याचे सीओ प्रियंका टोंगे मॅडम यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. नगर परिषद कार्यालयासमोर कामगार आमरण उपोषणाला बसले आहेत. पाऊस आल्याने मंडपामध्ये कामगारांना बसता सुद्धा येईना. सर्व कामगार कंत्राटदाराच्या मार्फत असले तरी जीवाची पर्वा न करता घाणीत काम करतात. सीओ मॅडम, तुम्ही कामगारांच्या कुटुंब प्रमुख आहात. तुमच्यापेक्षा कामगारांच्या समस्या कोणाला माहीत असणार? तुम्हीच यात मार्ग काढावा अशी जनतेतून मागणी होत आहे. या भागाच्या आमदार नमिताताई मुंदडा आहेत. सध्या सत्ताधारी पक्षाच्या त्या आमदार आहेत. त्यांनी अंबेजोगाई शहरासाठी करोडो रुपयाचा विकास निधी आणला आहे. कामगाराचा एक महिन्याचा पगार दिलाय, राहता राहिला दोन महिन्याचा कामगार कामगारांचा पगार. आमदार नमिताताई मुंदडा यांनी कामगार व नगर परिषद प्रशासनात मध्यस्थी करत आणखीन एखाद्या महिन्याचा पगार कंत्राटदाराला द्यायला लावला तर यात मार्ग निघू शकतो. कामगार सुद्धा ताई तुमचेच समर्थक आहेत. तुम्ही पुढाकार घेत यात मार्ग काढल्यास कामगारांचा आमरण उपोषण हे सुटू शकते. कामगारांनी सुद्धा आमदारांनी प्रयत्न केल्यास त्यास प्रतिसाद द्यायला हवा, तरच यातून मार्ग निघू शकतो, एवढे मात्र नक्की. बघूया आता यामध्ये आमदार नमिताताई मुंदडा काय भूमिका घेतात त्या.